दोन हजार तेवीस चोवीसमध्ये पाऊस कमी होता आणि भाव पण कमी मिळाला, त्यामुळे शेतकऱ्यांनी कडधान्याची लागवड कमी केली, त्यामुळे उत्पादन कमी झालं, त्यामुळे आपल्याला आयात करावी लागली.
किती किती आहेत? हां.
तर आणि सरकारने मग आयातीला पायघड्या घातल्या, आयात शुल्क शून्य करून टाकलं आणि जे काही मुक्त आयात करून टाकली सगळ्यांची, पिवळा वाटाणा असू दे, तूर असू दे, उडीद असू दे, सगळ्यांची मुक्त आयात करायची.
हं. शून्य करून टाकलं.
त्याच्यामुळे दोन हजार चोवीसमध्ये आपण विक्रमी सहासष्ट लाख टन कडधान्य आयात केलेलं आहे. त्याच्या आधीच्या वर्षी किती होतं ते?
हं.
तेहतीस लाख टन होतं, जवळपास निम्म होतं.
बरं.
एका वर्षात आपण दुप्पट केली कडधान्य आयात.
दुप्पट केलं.
आणि त्याच्या आधी दोन हजार सतरामध्ये त्रेसष्ट लाख टन ह्या विक्रम होता. तर दोन हजार सतराचा विक्रम आपण मोडून काढला.
मग आपण
दोन हजार सतरा म्हणजे तेच वर्ष आहे ज्यावेळेस राधामोहन सिंग सांगत होते की आपल्याला दोन वर्षामध्ये आपण कडधान्य उत्पादनात स्वयंपूर्ण होऊ, आणि आपल्याला सात वर्षामध्ये आधीचा आयातीचा विक्रम मोडावा लागला.
सांग. आत्मनिर्भर. हं. हं, हं, हं.
आणि मग ह्या काळामध्ये मग जे काय आपण आता विक्रमी आयात केली सहासष्ट लाख टन, त्याच्यामध्ये हरभऱ्याचं जे आयात आहे ते आपण चारपट वाढवली.
हं.
तूर, उडीद आणि पिवळा वाटाणा याची विक्रमी आयात केली. पिवळा वाटाणा अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत मुक्त असणार आहे, हरभरा एकतीस मार्चपर्यंत असणार आहे आणि तूर मात्र पूर्ण वर्षभर आपलं मुक्त आपण आयात करणार आहे.
दोन हजार सव्वीस मार्च.
म्हणजे सरकारचा जो प्रयत्न आहे तो देशातलं कडधान्याचं उत्पादन वाढवण्याच्या ऐवजी आयात वाढवण्यावरती आहे.